नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार. आता हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये असे भरपूर स्पेशल भाज्या वगैरे येतात. तर आज असाच एक पदार्थ आपण गाजरपासनं गाजरचा हलवा बनवणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने एक किलो प्रमाणामध्ये आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत. तर चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर इथं मी एक किलो गाजरला स्वच्छ धुवून आणि दोघं साईडचे टोक कट करून घेतलेले आहेत. आता आपण गाजरला व्यवस्थित छिलून घ्यायचे, वरचं साल काढून घ्यायचे. जसं आपण बटाट्याचं काढतो सेम आपल्याला तसंच काढून घ्यायचे. भरपूर जण गाजरचे तुकडे करून कुकरला शिजायला लाग लावतात, पण गाजर एवढा दाणेदार असं माउंट मेल्ट टेस्ट येत नाही. तर या पद्धतीने तुम्ही गाजरला थोडी मेहनत पुरते गाजर किसायला वगैरे, पण हलवा खूप छान पद्धतीने खायला खूप मस्त लागतो, अगदी माउंट आणि मेल्ट होतो. चला मग आपण इथं सर्व एक किलो गाजरांचे पूर्ण साल काढून घेऊया. साल काढायला आणि किसायलाच फार टाईम लागतो, अगदी पुढची प्रोसेसर खूप सोपी आहे. बघू शकतात मी इथं एक किलो गाजरचे सर्वांचे सेम पद्धतीने साल काढून घेतलेले आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर आता आपण तेच गाजरला व्यवस्थित स्वच्छ एक किलो गाजरचे इथं साल काढून झालेलं आहे. आता आपण स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून पण घ्यायचे. गाजरला वरती धागे लागलेले असतात तर ते अगदी आपले किस वगैरेमध्ये मिक्स यायला नकोय. अगदी म्हणजे गाजर किसताना मध्ये आले तर गाजरच्या हलव्यामध्ये पण मिक्स होऊ शकतात. त्यासाठी इथं काळजीपूर्वक कॉटनच्या कपड्याने गाजरला पुसून घ्यायचे. मी ते एक किलो गाजर किसून घेतलेले आहेत, बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर आता आपण गॅसकडे वळूया. इथं मी गॅस ऑन करून अगदी चार ते पाच टेबलस्पून इथं मी घीचा वापर करते. घी मी थोडं जास्तच वापर करते, याच्याने गाजरच्या हलव्याला खूप छान टेस्ट येतो आणि खायला खूप मस्त लागतो. आणि आणि मुलं तूप खायला कंटाळा करतात, तुम्ही या पद्धतीने देखील तूप खाऊ घालू शकतात. तर त्यासाठी इथं थोडं जास्तच तुपाचा वापर करायचा आहे. आपलं तूप छान पद्धतीने मेल्ट झालेलं आहे ना. आता आपण सर्व गाजरचं किस याच्यात मिक्स करून खालीवरती आपल्याला अगदी एक दीड मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे. गाजरचं पूर्ण पाणी सुटे तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथं आपण दूध वगैरे कशाचाही वापर नाही करणार आहोत. अगदी हाय फ्लेमला करणार तर एक ते दीड मिनिट लागतो आणि मीडियम फ्लेमला करणार तर दोन अडीच मिनिट लागतात. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता त्यानंतर मी इथे एक किलो गाजर घेतलेले आहेत, तर एक लिटर दुधाचा वापर करते. दूध मी गरम करून फ्रीजला लावलेलं होतं, त्यासाठी याला खूप छान मस्त जाडसर साय पण आलेली आहे.
त्यात आपण मलाईला पण मिक्स करून घेणार आहोत, त्याच्याने खूप छान टेस्ट येणार. भरपूर जण मावा वगैरे वापरतात, पण मला तरी वाटतं की मुलांना भेसळयुक्त देण्यापेक्षा थोडं बनवायला स्ट्रगल घेतलं तर काय प्रॉब्लेम, कारण की मुलांना खाणं पण हेल्दी होतं. तर त्यासाठी मी न मावा वापरता इथं दुधाचा वापर करते की मुलांसाठी आणि घरच्यांसाठी खूप हेल्दी होतं. आणि हा गाजरचा हलवा बनवायला फारसा टाईम वगैरे लागत नाही, अगदी तुम्ही अर्धा तासात बनवू शकतात. आणि गाजरचा हलवा बनत असेल तर त्या टायमात तुम्ही दुसरं काम देखील करू शकतात, दूध वगैरे आटतं तोपर्यंत. तर बघू शकता छान पद्धतीने उकळी पण आलेली आहे. आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करत जायचं आहे. आणि हे गाजरचा हलवा बनवताना खास काळजी घ्यायची की शक्यतोवर नॉनस्टिक भांडं आणि मोठीच कढई घ्यायची जाडबुडाची, याच्याने खाली चटकत वगैरे नाही. आणि जाडबुडाची कढई घेतली तर खूप छान पद्धतीने गाजरचा हलवा पण बनतो. आणि नॉनस्टिक घेतली तर जास्त वेस्ट वगैरे जात नाही, अगदी काटाला चिपकलेलं पण इझी निघून जातं. खास नॉनस्टिक भांड्याची खासियत आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करत जायचं आहे. आणि अगदी गॅसची फ्लेम मी तर मंद ठेवलेली आहे, फार हाय पण नाही जास्त लो पण नाही, मीडियम फ्लेमला आपल्याला गाजरचा हलवा बनवून घ्यायचा आहे. मला गाजरचा हलवा बनवायला अगदी सत्तावीस ते तीस मिनिट लागलेले आहेत. आणि मी मीडियम फ्ले प्रो गॅसवरतीच पूर्ण गाजरच्या हलवाची प्रोसिजर केलेली आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे माझी गॅसची फ्लेम कुठंच तुम्हाला हाय बघायला मिळणार नाही. आपल्याला आता व्यवस्थित गाजरचा हलवा मिक्स करत जायचा आहे. अगदी दुधाचं खव्यासारखं टेक्स्चर दिसतंय तुम्हाला, दाणे दाणे दिसतच असतील दुधाचे. खूप छान पद्धतीने आपलं दूध पण आटलेलं आहे आणि आपला गाजरचा हलवा अर्धी प्रोसेस झालेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करून घेऊया. तर इथं मी एक वाटी साखर ॲड करते. बघायला गेलं तर ही दोनशे पन्नास ग्रॅम साखर आहे. मी एक किलो गाजरला पाव किलो साखरचा वापर केलेला आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर तुम्ही तीनशे ग्रॅम वापरली तरी चालेल. इथे मी पाच ते सहा काजू, पाच ते सहा बदाम आणि पाच ते सहा पि पिस्ता कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्यांना पण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर ॲड केल्याने थोडं साखरेचं पाणी सुटतं, म्हणून गाजरला अजून जास्त टाईम शिजवावं लागतं. तर बघू शकतात इथं आपला गाजरचा हलवा अगदी पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. शेवटी आता आपण वेलची पूड ॲड करूया. मी इथं चिमूटभर वेलची पूड ॲड केलेली आहे. आता आपण परत व्यवस्थित मिक्स करून दोन ते तीन मिनिटासाठी मंद फ्लेमला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जे विलायचीचा अरोमा आहे तो पूर्णपणे व्यवस्थित उतरला गेला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवायची या ही प्रोसिजर करताना. बघू शकता तिथं आपला गाजरचा हलवा बनवून तयार झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. बघू शकता तुम्ही आपला गाजरचा हलवा बनवून तयार झालेला आहे. अगदी माउंट आणि मेल्ट होतो, खाताना खूपच छान लागतो. आणि या पद्धतीने बनवला तर अगदी तुम्ही आवडीने खाणार.
घरचे लोक तर खूपच आवडीने खाणार आणि तुमची तारीफ करतच राहून जाणार. हा गाजरचा हलवा बनवायला फारसा टाईम वगैरे लागत नाही. अगदी तुम्ही पंचवीस ते तीस मिनिटात आरामात बनवू शकतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. युजफुल वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, नातेवाईक फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आता आपण गाजरच्या दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू बघत राहा. ही रेसिपी पण खूप छान आहे. वेळ न घालवता सुरुवात करूया. सर्वप्रथम इथं गाजरांना स्वच्छ धुवून साल काढून मोठ्या आकारामध्ये रफली कट करून घेतलेलं आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व गाजरांचे तुकड्यांना मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. इथं मी टोटल तीन गाजर घेतलेले आहे आणि ग्रॅममध्ये बघायला गेलं तर हे चारशे ग्रॅम गाजर आहेत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी दूध ॲड करून फाईन पेस्ट बनवून घ्यायची. आता दुसरीकडे गॅस ऑन करून कढईमध्ये एक चमचा साजूक तूप, दोन चमचा साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार गाजर किती गोड आहेत त्यानुसार तुम्ही कमी जास्त देखील करू शकतात. त्यामध्येच आता आपण जी मिक्सरला फाईन पेस्ट केलेली होती गाजरची आणि दुधाची ती ॲड करून घेऊया. मी इथं दोन चमचे गाजराची पेस्ट साईडला काढून ठेवलेली आहे. आता त्याच याच्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा, एक वाटी दूध, सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे. जर तुम्हाला ही प्रोसिजर करायला थोडं टाईम लागत असेल तर तुम्ही गॅसची फ्लेम बंद पण ठेवली तरी चालेल. आता आपल्याला सर्व साहित्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी खीरसारखं टेक्स्चर झालेलं आहे. लो टू मीडियम फ्लेमला बारा ते पंधरा मिनिटासाठी व्यवस्थित आपल्याला गाजरला आणि रव्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला रव्यासारखं टेक्स्चर झालं पाहिजे. बघू शकता तुम्ही कढई अगदी सोडायला लागून गेलेलं आहे आणि याच्यात आपण तुपाचा वापर केलेला आहे म्हणून हे थोडं पण हाताला चिपकणार नाही. तरी पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. बघू शकतात कलर पण खूप छान येतोय. गाजराचा नॅचरल कलर असल्यामुळे इथं आपल्याला कोणताही फूड कलर वापरायची गरज पडत नाही आहे. मिक्स करत करत अगदी गोळ्यासारखं टेक्स्चर झालेलं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता या फ्लेमला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून अगदी पाच ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात खूप छान पद्धतीने इथं आपलं रसमलाईचं जे पीठ आहे ते खूप छान पद्धतीने तयार झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये गार करण्यासाठी काढून घेऊया. आता आपल्याला रसमलाई बनवण्यासाठी दूध तर लागणारच. त्यासाठी आता आपण इथं एका कढईमध्ये मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेते आणि पाऊण लिटर दूध घेते. तुम्ही किती बनवता त्यानुसार कमी जास्त देखील करू शकतात. आपल्याला सुरुवातीला थोड्या दुधामध्ये मिल्क पावडरला मिक्स करून घ्यायचे. जास्त दुधामध्ये मिक्स करता येत नाही आणि गाठी होतात. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी मिल्क पावडर अर्धी वाटी दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते आणि गॅसची फ्लेम मी इथं मंदच ठेवलेली आहे. हे अगदी तुम्ही बंद गॅसवर देखील करू शकतात.
इथं मिल्क पावडर दुधामध्ये छान पद्धतीने मिक्स झालेली आहे. मी आता राहिलेलं दूध पण ॲड करते. मी इथं मिल्क पावडर वापरते, त्यासाठी पाऊणच लिटर दुधाचा वापर करते. अगदी तुम्ही मिल्क पावडर नाही वापरत असाल तर तुम्ही एक लिटर दूध घेतलं तरी चालेल. आता आपण दुधामध्ये जी गाजरची दोन स्पून पेस्ट काढून ठेवलेली होती ती ॲड करून घेऊया.
या गाजरच्या पेस्टने दुधाला पण खूप छान कलर येईल, दूध आटायला मदत होईल. हे दूध आपल्याला अर्ध होईपर्यंत आटवायचं आहे. आपलं रसमलाईचं पीठ गार झालेलं आहे का नाही बघायला गेलं तर गरम होतं, तर मी इथं स्पूनने थोडं लांब लांब करून घेतलेलं आहे जेणेकरून लवकर गार होईल. इथं पीठ छान पद्धतीने गार झालेलं आहे. आता आपण एक एक करून बॉल्स वळून घेऊया. बघू शकतात अजिबात क्रॅक वगैरे राहणार नाही या पद्धतीने बनवले तर. हे बनवायला खूप सोपे जात आहे. अगदी हाताला चिपकत असेल तर तुम्ही थोडं तुपाचा वापर केला तरी चालेल. या पिठामध्ये आपण रव्याचा वापर केलेला आहे म्हणून जसं गार होतं तसं घट्ट होतंय, बघू शकता तुम्ही. आणि हेच बॉल बनवायला अजिबात प्रॉब्लेम वगैरे येत नाही, एकदम इझी वळले जात आहे. बघू शकतात मी तुमच्यासमोर इथं सर्व बॉल वळून घेतलेले आहेत. आता आपण गॅसकडे वळूया. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता आपण स्टँड स्टँडवरती चाळणी ठेवून आपल्याला दहा मिनिटासाठी स्टीम करू करून घ्यायचे मंद फ्लेमला. दुसरी साईडला आपलं दूध पण छान पद्धतीने अर्ध आटून झालेलं आहे. त्याच्यात आता आपण साखर ॲड करून घेऊया. मी तर अर्धी वाटी साखर घेते. ब्रेकफास्ट स्पूनने बघायला गेलं ते पाच स्पून साखर आहे. साखरला पण आता छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानुसार मी तर आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत आणि चिमूटभर वेलची पावडर ॲड केलेली आहे. परत आपण मिक्स करून एक उकळी काढून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम बंद करून दिलेली आहे आणि आपले बॉल पण खूप छान पद्धतीने स्टीम झालेले आहेत रसमलाईचे. आता आपण एक एक करून दुधात सोडून घेऊया. हे सोडताना खास लक्ष ठेवायचे, हळूहळू सोडायचे. हे सुरुवातीला गरम असल्यामुळे आणि खालून दूध पण गरम आहे त्यासाठी इथं सावकाश दुधामध्ये सोडायचे. आणि हे वीस मिनिटासाठी आता आपण झाकून ठेवून देऊया. याच्यामध्ये म्हणजे छान पद्धतीने दूध मुरलं जाईल. मी वीस मिनिटानंतर दाखवते की जे बॉल्स आहेत गाजरचे त्यांच्यामध्ये खूप छान पद्धतीने दूध मुरलं गेलेलं आहे. मी तुम्हाला कट करून देखील दाखवते. खूप रसरशीत आपली इथं गाजराची रसमलाई बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुम्ही पण नक्की बनवा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा आणि खात राहा. ही रेसिपी तुम्ही कधी ट्राय करताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.